नमस्ते, तुम्हा सर्वांची पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे मराठी किचन विथ मनीषामध्ये. तर आज सर्वात प्रथम तुम्हाला रक्षाबंधन निमित्त खूप खूप शुभेच्छा. तर नारळी पौर्णिमेनिमित्त आज आपण बनवूया ड्राय गुलाबजामुनची रेसिपी. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. तर मी इथे गिट्स गुलाबजामून प्रीमिक्स पॉकेट आणलेला आहे. तर याच प्रीमिक्सपासून आज आपण झटपट ड्राय गुलाबजामून बनविणार आहोत. तर एका प्लेटमध्ये मी हे प्रीमिक्स काढून घेत आहे आणि त्यानंतर इथे थोडं थोडं दूध टाकून आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. तर दूध थोडं थोडंच टाकायचं आहे आपल्याला, एकदाच नाही टाकायचं, अंदाजानुसार थोडं थोडं टाकायचं आणि हे छान असं भिजवून घ्यायचं. तर रक्षाबंधन निमित्त, नारळी पौर्णिमेनिमित्त तुम्ही काय काय पदार्थ केलेले आहेत, काय काय तयारी झालेली आहे तुमची, नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. छान छान कोणते पदार्थ तुम्ही केलेले आहेत ते सुद्धा नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि असे ड्राय गुलाबजामून तुम्ही झटपट तयार करू शकता. जर तुमच्याकडे पाहुणे वगैरे आले असतील तर तुम्ही झटपट हे ड्राय गुलाबजामून बनवू शकता. तर हे बघा, हे सर्व छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करायचे आहेत आणि गोळे तयार करताना गोळ्यामध्ये आपल्याला रेषा वगैरे नाही राहायला पाहिजे, एकदम छान असं प्लेन गोळा तयार झालेला पाहिजे, म्हणजे हा तळताना एकदम फुटत नाही आणि छान तयार होतो. तर अशाच प्रकारे हे बघा, बाकीचे सर्व गोळे मी तयार करून घेतलेले आहेत आणि तेलसुद्धा गरम झालेलं आहे. हे जे गोळे आहेत तुम्ही तुपामध्ये सुद्धा तळू शकता. तर मंद आचेवर हे जे गुलाबजामुन आहे आपण तळून घेऊया. हे बघा, छान असे कलरसुद्धा छान ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण काढून घेऊया आणि बाकीचे सर्व गुलाबजामुन अशाच प्रकारे आपण तेलामध्ये तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता गुलाबजामुन तळून झालेले आहेत. आता आपण गुलाबजामुन तयार करण्याकरिता पाक तयार करूया. तर मी एक वाटी इथे साखर घेत आहे आणि ज्या वाटीने साखर घेतली त्याच वाटीने मी अर्धा वाटी इथे पाणी टाकत आहे. आता आपल्याला एक तारीचा इथे पाक तयार करायचा आहे. पाक तयार झालेला आहे. आता थोडी विलायची पावडर मी इथे टाकलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. हे बघा, आपला जो पाक आहे इथे तयार झालेला आहे. एकदम कडक पाक आपल्याला इथे तयार करायचा नाही आहे. एकदम कडक पाक तयार केला तर गुलाबजामुनच्या आतपर्यंत पाक जात नाही आणि आपले गुलाबजामुन कडक होतात. तर आता गॅस बंद करायचा आणि हे गुलाबजामुन पूर्ण पाकामध्ये टाकल्यानंतर 10 मिनटं तसंच ठेवायचं झाकून. हे बघा, 10 मिनटं झालेले आहेत आणि आपले गुलाबजामुन एकदम छान असे सॉफ्ट स्पंजी तयार झालेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता पाक इथे पूर्णपणे आटलेला आहे. हे बघा, म्हणजे आपल्या गुलाबजामुनच्या आतपर्यंत पाक पूर्णपणे गेलेला आहे. हे बघा, आणि किती स्पंजी झालेले आहेत. मी तुम्हाला इथे हाताने दाबून सुद्धा दाखवते. हे बघा, हे बघा किती सॉफ्ट स्पंजी झालेले आहेत आपले हे गुलाबजामुन. आता आपण हे सर्व एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत.
तर हे बघा, सर्व एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत. आता आपण थोडा वरून 2 ते 3 छोटे चम्मच पाक इथे टाकूया वरून. त्यानंतर आता आपण इथे गार्निशिंग करण्याकरिता थोडंसं खोबरा किस टाकूया, हे बघा अशा प्रकारे. आणि त्यानंतर पिस्ताचे थोडे तुकडे मी इथे टाकत आहे वरून गार्निशिंगकरिता. हे बघा, तर आपले ड्राय गुलाबजामून इथे तयार झालेले आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला अशाच नवीन रेसिपी बघण्याकरिता सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेनिमित्त खूप खूप शुभेच्छा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बघत राहा marathi kitchen with manisha. स्वस्थ राहा, मजेत राहा, हेल्दी फूड खात राहा आणि नेहमी हसत राहा. आणि माझं चॅनल बघत राहा marathi kitchen with manisha. हे बघा किती स्पंजी झालेले आहेत हे गुलाबजामून, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा अशा प्रकारे झटपट तयार होणारे ड्राय गुलाबजामून.